मी डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, माजी उपमहापौर pune. pune शहरामध्ये संभाजी उद्यान या परिसरामध्ये गेले बेचाळीस वर्ष या ठिकाणी pune महानगरपालिकेच्या परिसरामध्ये फले, फुले फ व भाजीपाला ह्याचं प्रदर्शन भरवलं जातं. यावर्षी देखील pune महानगरपालिका उद्यान विभाग व वृक्ष प्राधिकरण यांच्या वतीने अतिशय देखणं प्रदर्शन या ठिकाणी भरवलं गेलेलं आहे आणि जवळजवळ अडीचशे पारितोषिके अनेकांनी या ठिकाणी मिळवलेले आहे. मला प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगावंसं वाटतं की स्मार्ट सिटी पुण्याला का म्हणतात, लिव्हेबल सिटी पुण्याला का म्हणतात, तर त्याचं कारण आहे पुणेकर हे निसर्गप्रेमी आहेत आणि निसर्गप्रेमी असल्यामुळे या ठिकाणी फळांमध्ये, फुलांमध्ये, वृक्षांमध्ये त्यांचं जे प्रेम आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आपण इथं पाहाल माझ्या पाठीमागं हे वृक्ष प्राधिकरणाची पूर्वी असलेली ही गाडी असायची जी वृक्ष छाटणी करायची धोकादायक वृक्षांची, आता ती बंद झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ बऱ्यापैकी वृक्षाचं जतन करणारी परंपरा आपण या ठिकाणी करत आहोत. आणि भवितव्यामध्ये जसं शहरीकरण वाढतंय तर शहरीकरणाबरोबर वाहन देखील वाढलेले आहेत. वाहनं वाढल्यामुळं कार्बनचं उत्सर्जन हे वाढलेलं आहे आणि म्हणून प्रदूषण वाढत आहे. त्याला एकच पर्याय आहे, झाडे लावा, झाडे जगवा आणि माणसं जगवा. कारण माणसं जर जगवायची असेल तर निसर्ग जगवावा लागेल आणि म्हणून वृक्ष लावणे नुसती लागवड करणे नाही तर त्याचं जतन करणे आणि जतन केल्यानंतर त्याचं जे काय आहे सौंदर्य ते आपण आज या ठिकाणी पाहतोय. सगळ्या पुण्यामधनं वेगवेगळ्या वैयक्तिक असतील, society असतील, महानगरपालिका असेल, संस्था असेल, शाळा असेल, कॉलेज असतील, ह्या सगळ्यांनी आपापल्या परिसरामध्ये त्यांच्या एरियामधल्या ओपन स्पेसमध्ये गार्डन्स लावून ह्या सगळ्या वृक्षांचं या ठिकाणी जतन केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मी मनापासून सर्व पुणेकरांचं, ज्यांनी ज्यांनी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ज्यांना पारितोषिक मिळालं त्यांचंही करतो आणि ज्यांनी भाग घेतला त्यांचंही करतो, कारण शेवटी pune हे सगळ्यांचं आहे.
तर आपल्या बरोबर आहेत आता शशिकांत ढोणे साहेब, ज्यांचं हे सगळं मागचं कलाकृती कानगुडे साहेबांचं कलाकृती सुरू झालेली आहे. तर हे आपले कानगुडे साहेब आहेत. आता एवढी लाकडं किती जंगलातनं कुठनं कुठनं कधी आणि कशी मिळवली असतील आणि त्यामधनं परत आकार हुडकणं, त्याला एखाद्या प्रकारचं वेड म्हणायचं का? पण असं वेड जपणारी माणसं खरं लाईफ जपतात.
मी टीव्ही टेनचंही या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी देखील या ठिकाणी येऊन खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रमोशन या प्रदर्शनाचं केलेलं आहे आणि त्यामुळं लाखो पुणेकरांनी येऊन या प्रदर्शनाचा लाभ घेतलेला आहे. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.